सोयिता कारणे संगती साधूची, भाव्य भक्ती हरीची भेट तेने. हरी तेथे संत, संत तेथे हरी, ऐसे वेदचारी बोलताती. ब्रह्मा डोळसाते वेदात ना कळे, तेथे हे आंधळे व्यर्थ होती. वेदांताचा गोवा कन्या अभिलाष, वेदे ऐसे नाही सांगितले. वेदाचे हे बीजाक्षरे हरी दोन्ही, एका जनार्दनी हरी बोला. अर्थ, स्वहिताकरिता म्हणजेच जीवाचा उद्धार करण्याकरिता भक्तिभावाने संतांची संगत धरली असता हरीची भेट होईल. ज्या ठिकाणी हरी त्या ठिकाणी संत आणि ज्या ठिकाणी संत त्या ठिकाणी हरी असतो, असे चारही वेद ऋग्वेद, यजुर्वेद, सामवेद, अथर्ववेद सांगतात. एवढा मोठा ब्रह्मज्ञानी डोळस असा ब्रह्मदेवाला वेदाचा अर्थ समजत नाही, तेथे आपला पामरास कसा समजणार? वेदार्थाचा गोंधळ करून स्वकन्याचा ब्रह्मदेवाने अभिलाष केला, परंतु वेदामध्ये असे सांगितले नाही. वेदाची बीजाक्षरे हरी ही दोनच अक्षरे आहेत असे नाथ महाराज सांगतात. अभंग अकरा. सत्पदती ब्रह्म चित्पदती माया, आनंदपदी जया मनती हरी. सत्पद निर्गुण चित्पद सगुण, सगुण निर्गुण हरी पायी. तत्सदिती ऐसे पैल वस्तुवरी, गीते माझी हरी बोली येले. हरिपद प्राप्ती भोळ्या भाविकासी, अभिमानी आसी नरकवास. अस्ति भाती प्रिय ऐसी पदे तिने, एका जनार्दनी तेची झाले. अर्थ, जे सत्पद तेच ब्रह्म आणि चित्पद तीच माया, या दोहोचे जे तिसरे आहे आनंदरूप, त्यालाच हरी म्हणतात. ते सच्चित आनंद एकच हरिरूप आहे. सत्पद निर्गुण रूप आणि चित्पद सगुण रूप ही दोन्ही हरीचीच रूपे आहेत. श्रीमद भगवद्गीतेमध्ये अध्याय सतरा ओवी तेवीस मध्ये ओम तत्सदिती निर्देशो ब्रह्मणस्त्रिविध स्मृतः ब्राह्मणास्तेन वेदाच्च यज्ञाच विहिता पुरा.
ब्रह्मचे वर्णन ओम, तत्, सत असे तीन प्रकारे सांगितले आहे आणि त्यालाच त्याच मंत्रांनी पूर्वी ब्राह्मणांनी वेद व यज्ञ निर्माण केले आहे. ओम, तत्, सत असे भगवंताचे तीन नाव सांगितले. ओम मंत्र व तत् म्हणजे ते ते सत म्हणजे हरी सांगितलं आहे. जे पलीकडील वस्तूवर आहे तेच परब्रह्म आणि तेच सत्य आहे. या पदाला तत्सदिती भगवद्गीतेत हरीने सांगितले आहे. हरीची प्राप्ती भोळे व भाविकास होतात आणि अभिमानी जनास नरकवास मिळतो. अस्ति, भाती आणि प्रिय या तीनही अवस्था एकाच परमात्म्याच्या आहेत असे एकनाथ महाराज ते मीच झालो असे म्हणतात. अभंग बारा. ना कळे ते कळे, कळे ते ना कळे, वळे ते ना वळे गुरुविन. निर्गुणी पावले सगुणी भजता, विकल्प धरिता जीवा जडे. बहुरूपी जरी संन्याशाचा वेश, पावन तया सदन देती. संन्याशाला नाही बहुरूपियाला, सगुणी भजला ते ते पावे. अद्वैताचा खेळ दिसे गुणागुणी, एका जनार्दनी ओळखिले. अर्थ, जे कळत नाही ते समजणे आणि समजणे ते न कळणे, तसेच जे वळते ते न वळणे हे ज्ञान गुरुशिवाय प्राप्त होत नाही. सगुणाची पूजा केली तरी ती निर्गुणाचीच पूजा होय. याविषयी ज्याला संशय निर्माण होईल त्याची जीभ जडेल. बहुरूप्याने बहुरूप्याने संन्यासाचा वेश धारण केलेला पाहून लोक त्याला धन देतात, परंतु ते धन संन्याशाला नव्हे बहुरूप्याला दिले म्हणतात. तसेच सगुणाला पूजेल तरी ती निर्गुणालाच पूजल्यासारखे होते. असा हा सगुण आणि निर्गुणा यांचा खेळ म्हणजेच अद्वैताचा खेळ एकनाथांनी मनात जाणला आहे. जय गुरु.